पुण्यातील गुन्हेगारी टोळ्या संपवण्यासाठी पोलिसांनी आंदेकर टोळीवर सर्वात मोठी कारवाई करायला सुरुवात केली आहे पुण्याच्या नाना पेठेत आंदेकर टोळीकडून मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम केलं होतं हेच बांधकाम आता तोडायला सुरुवात केली आहे या पाडकामासाठी पुणे महानगरपालिका आणि पुणे पोलिसांचं पथक नाना पेठेत धडकलंय संयुक्तपणे ही कारवाई करण्यात येतेय आयुष कोमकर हत्या प्रकरणानंतर पुणे पोलिसांनी या कारवाईला सुरुवात केली आहे खर तर आयुष्य हत्या झाल्यापासून पुणे पोलीस या कारवाईची प्रक्रिया पूर्ण करत होती हे बेकायदेशीर बांधकाम पाडण्यासाठी सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणं गरजेचं होतं त्यासाठी महापालिकेशी पत्र व्यवहार करण्यात येत होता संबंधित बांधकाम अनधिकृत असल्याचं निष्पन्न झाल्यानंतर ही कारवाई करण्यात येत नानापेठेत ज्या ठिकाणी वनराज आंदेकरांची हत्या झाली होती त्या ठिकाणी आंदेकर टोळीनं वनराजाचं मोठ बॅनर लावलं होतं तसेच या परिसरात अनधिकृत बांधकाम देखील केलं होतं पण या ठिकाणी आंदेकर टोळीची प्रचंड दहशत असल्याने त्यांच्यावर कसलीही कारवाई करण्यात येत नव्हती तिकडे जायलाही प्रशासन घाबरत होतं मात्र आता हेच अनधिकृत बांधकाम पाडायला सुरुवात केली आहे काल या ठिकाणी जे स्ट्रक्चर्स आहे त्याची पाहणी करून आज या ठिकाणी संयुक्त पुणे महानगरपालिकेमार्फत आणि समर्थ पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी कारवाई करण्याचं नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये बांधकाममध्ये असणारं अनधिकृत बांधकाम अतिक्रमणमधनं असणाऱ्या अनधिकृत टपऱ्या नाल्याच्या कडेला असणारा अनधिकृत टपरी आणि स्काय सायन्स म्हणजे आकाश चिन्ह विभागामार्फत जे काय स्काय सायन्स आहेत त्याच्यावरती जे परविना परवाना आहेत त्याच्यावरती संयुक्तपणे या ठिकाणी कारवाई सुरू झालेली आहे आणि या कारवाईचं सगळं निरीक्षण तुम्हाला दिसतच आहे या कारवाईला आता या कारवाईचं जसं ज्याप्रमाणे आता ही जागा जागेचं कंजेशन यायला लागणारा वेळ त्याच्याप्रमाणे व्यवस्थितपणे खाली उतरून घेण्यात येणार आहे आणि हे सगळं मालमटेरिल आमच्या पोठीकडे जमा करण्यात येणार आहे कॉर्पोरेशन अभ्यास केला किती आहे साधारण म्हणजे नाही आता याच्यामध्ये या वार्डाच्या विविध ठिकाणी असणारे बोर्ड्स बॅनर्स याचा सगळा अभ्यास केलेला आहे आणि संयुक्त ठिकाणी सुरे साहेबांनी आम्हाला ज्या गीते साहेबांनी जे आम्हाला काय तर टीम्स तयार करून दिल्यात त्याच्याप्रमाणे स्काय साइनची सगळी टीमची आमची कार्यालय सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणची कारवाई आपण स्वतः पाहतच आहात नाही हे इल्लीगल इल्लीगल आहे का हे सगळं मला संयुक्त ऑफिसमध्ये गेल्यानंतर कर पाहणी करावं लागेल पण वस्तुनिष्ठ जागेवर असं दिसत आहे की इमारतीच्या फ्रंट मार्जिन मध्ये आणि रस्त्याच्या मधोमध अशा प्रकारचे स्ट्रक्चर उभं आहे नाही त्या बाजूला आमचे संयुक्त या भागाचे जे बिया आहेत ते संयुक्तपणे त्या जागेची पाहणी करतील त्याच्याप्रमाणे त्या जागेच्या ज्या फाईल्स असतील त्या चेक करतील आणि त्याच्याप्रमाणे आमचे या ठिकाणचे जे सहाय्यक आयुक्त आहेत दगडखर साहेब यांच्याशी चर्चा विनिमय करून बाकीचे पुढील गीते साहेबांबरोबर वापर गीते साहेबांबरोबर ठरून त्याच्या नियोजन करतील ते योग्य प्रमाणे त्याची पाहणी करतील आमचे पहिले बी आहे साधारण किती दिवसांपासून होते माहिती घेतली नाही मला यात ही सगळी माहिती मला आता पाहायला मिळाली त्याच्याप्रमाणे महापालिकेला आता आढळली का आढळले आपल्याला काढली पाहिजे हे आता आढळलं महापालिकेला नाही अशा प्रकारचं जर तुम्ही प्रश्न विचारणार असाल तर मी उत्तर देणं टाळतो आता आढळली काय आढळली मी आज या खात्याचा चार्ज आजच घेतलेला आहे त्याच्यामुळे मला हा सगळा अभ्यास करावा लागेल